करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
माडखोल येथील पराडकर फार्मच्या माध्यमातून देशी विदेशी ताज्या आणि पौष्टिक भाज्यांचं उत्पादन घेतलं जात आहे. एकाच पॉली हाऊसमध्ये सहा भाज्यांचं उत्पादन घेतलं जात असून आज रविवारी एक्सपोबाईट या ब्रँडचं अनावरण अभिनेते राजेंद्र शिसतकर यांच्या हस्ते करण्यात आलं आहे. माडखोल नमसवाडी येथील पराडकर फार्ममध्ये oyster mushroom, cherry tomato, broccoli, zucchini, jalapeno आदी भाज्या पिकवल्या जात आहेत. प्राधान्यानं सिंधुदुर्ग जिल्ह्यात व गोवा मार्केट येथे या भाज्यांचा पुरवठा केला जाणार आहे. या एक्सोबाईट ब्रँडचं अनावरण रविवारी अभिनेते राजेंद्र शिसतकर यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. यावेळी गावातील विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती, माडखोल गावातील प्रयोगशील जिल्हा परिषद शाळा नंबर एक व दोनला मदत व शेतीसाठी योगदान देणाऱ्यांचे सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी उपस्थित मान्यवर रुपेश देसाई, माडखोल उपसरपंच कृष्णा उर्फ जीजी राऊळ, माजी सरपंच सूर्यकांत राऊळ, डॉक्टर लक्ष्मीप्रसाद मगदूम, डॉक्टर प्रसाद देवधर यांनी मनोगत व्यक्त करत पराडकर यांना शुभेच्छा दिल्या. दरम्यान या उपक्रमाच्या माध्यमातून किमान तीनशे जणांना प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रोजगार देण्याचा मानस प्रगतशील शेतकरी मनोज पराडकर यांनी यावेळी व्यक्त केला. या प्रसंगी अभिनेते राजेंद्र शिसतकर, पराडकर फार्मचे सर्वेसर्वा मनोज पराडकर, रुपेश देसाई, माडखोल उपसरपंच जीजी राऊळ, माजी सरपंच सूर्यकांत राऊळ, संजय राऊळ, अभिश्री पराडकर, डॉक्टर लक्ष्मीप्रसाद मगदूम, डॉक्टर प्रसाद देवधर, प्रभाकर देसाई, दत्ताराम राऊळ आदींसह पराडकर फार्मचे कर्मचारी, माडखोल ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कॉर्पोरेट लाईफ आयुष्य जो जगत होता आणि तिथून तो शेतकरी, हा जो काही प्रवास आहे हा अशक्य प्रवास आहे. आम्ही आता येताना डॉक्टरांचं आणि माझं तेच बोलणं चाललं होतं की एक अशी उडी घेतली आहे त्यांनी, पण त्याचा ध्यास त्यांनी चार पाच वर्षांपूर्वी घेतला होता. तेव्हा तुम्हाला म्हणाला होता की मी हे करणार आहे आणि आज ते पूर्णत्वाला जात आहे याचा मला आनंद झालाय आणि त्याचा फायदा ग्रामस्थांनाही होणार आहे या गोष्टीचा. त्याचा लाभ तुम्हीही घ्या सगळ्यांनी आणि माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा या प्रकल्पासाठी.
हा ईश्वरी संकेत आहे असं माझं म्हणणं आहे. मी गावातले लोक, तुम्ही येऊन इथे तीनच वर्ष झाली का आणि तीन वर्ष तुम्ही गावातल्या लोकांशी जी नाळ जोडली आहे ती नाळ भल्या भल्यांना जोडता येत नाही. त्यासाठी तुम्हाला शुभेच्छा देतो. तुम्ही ह्यांचे इथले आहात, त्याच्यामुळे इथल्या ईश्वरचरणी मी प्रार्थना अशी करतो की तुमच्या सगळ्याला भविष्यात यश येऊ दे आणि ज्या हेतूने तुम्ही मुंबई सोडली तर तो हेतू सफल होऊ दे.
आणि पराडकर सरांचा रेफरन्स थोडासाच मला गेल्या एक वर्षभरामध्ये माहिती आहे आणि त्यांची मेहनत एक चांगल्या प्रकारे शेतीच्या दृष्टीने त्यांनी जे काय पाऊल उचलले ते आजच्या या शुभदिनी त्यांना चांगली संधी मिळून चांगला त्यांचा प्रोजेक्ट आपल्या जिल्ह्यामध्ये एक नावाजलेला प्रोजेक्ट म्हणून पुढे येऊ. तुम्हाला लक्षात आलं असेल की हा माणूस कुठे होता आणि आता ते ज्या स्टेजला आहेत ते जर बघितलं तर प्रत्येक शेतकऱ्याला त्यांचं जे योगदान मिळते ते वाखाणण्याजोगं आहे.
जे आपण करतो ते सबसिडीसाठी करू नका. आज पराडकर सरांना आम्ही असं तेच म्हणायचं की पराडकर सरांनी या ठिकाणी जे आलेत, आज मुंबई सोडून या ठिकाणी खेडेगावामध्ये येऊन त्यांना जे वातावरणात निर्माण केलं आहे त्याच्या ठिकाणी त्यांनी सबसिडीचा विचार केलेला नाही. तर आपण सुद्धा सबसिडीचा विचार करू नका. तर आपल्याला ध्येय गाठायचं आहे, त्या ध्येयापर्यंत कसं पोचावं आणि त्याच्यातून काय मार्ग निघून आपण त्या ठिकाणी आपण ध्येय पूर्ण करू ह्याचा विचार करा. पण बाहेरनं येऊन व्यक्ती पराडकरांसारखी सुद्धा एक व्यक्ती येऊन चांगले प्रोजेक्ट उभे करते, आपण सुद्धा त्यांचं थोडंसं अनुकरण करा आणि आपल्या आयुष्यामध्ये आपलं भविष्य आणि मुलांचं भविष्य कसं उज्ज्वल होईल ह्याचा विचार करा.
तर अतिशय महत्त्वाचं, एक बाहेर हाँगकाँग सारख्या मोठ्या बँकेमध्ये, एक बाहेरच्या देशामध्ये कायम एक कॉर्पोरेटवरती राज्य करणारा माणूस अशा खेडेगावामध्ये येतो आणि अशा प्रकारचं जे प्रोजेक्ट चालू करतो जे इंग्लिश भाषेवर आहे. आपल्या स्वप्नात सुद्धा कधी नव्हतं, आमच्याही स्वप्नात नव्हतं. एक शेतकरीचा मुलगा जरी मी असलो तरी आजपर्यंत मी शेतीत कधी गेलोच नाही. शेती माझी कुठं आहे, माझ्या नावावर आहे काय ते सुद्धा मला माहीत नाही. आता ॲक्च्युली आता दोन चार दिवसात जाणार आहे तिथे मी. पण एक आदर्श आहे आपल्याला पराडकर साहेबांच्याकडे. ह्या इंग्लिश भाषा अशा ठिकाणी सर म्हटले मगाशी, या बाजूला एक धरण आहे, या बाजूला एक धरण आहे, अशा ठिकाणी बरेच वर्ष मी आता साडे सव्वीस वर्ष झाले माडखोलमध्ये येतो होतो, सगळ्या सगळ्यांचे माझे संबंध आहेत, पण असं काही नवीन काहीतरी होईल असं मला वाटलं नव्हतं.
आपला देश हा कृषीप्रधान देश म्हणून ओळखला जातो जगामध्ये आणि त्याचं अस्तित्व टिकवण्याचं काम पराडकर साहेबांनी केलं आहे आणि म्हणून त्यांना खूप खूप शुभेच्छा येतोय. आपल्याला भरघोस असं यश संपन्न हो, आपला हा उत्तरोत्तर हा प्रोजेक्ट जो आहे तो चांगल्या प्रकारे त्याला प्रफुल्लित हो.
तर शेतकऱ्यांनी स्वतःचा ब्रँड आणला म्हणजे एका शेतकऱ्याने एक ब्रँड हे शक्य नसतं, कारण ब्रँडच्या पाठी खूप त्याच्या पाठी व्यवस्थापनाचं एक हे असतं जे शेतकऱ्याला शक्य नसतं. पण तुम्ही एकत्रित येऊन जर तुम्ही ब्रँड तुमचा तयार केलात आणि तो जर तुम्ही मार्केटमध्ये विकलात तर तुम्हाला डेफिनेटली तुम्हाला जे आता जे तुम्ही नॉन ब्रँडेड प्रॉडक्ट्स विकता त्यापेक्षा तुम्हाला नक्कीच बाजारभाव जास्ती येतो आणि नाही म्हटलं तरी साधारणतः एक सत्तर साठ ते सत्तर टक्के तुम्हाला बाजारभाव जास्ती येतो. फक्त ब्रँडचं मूल्य तुम्हाला जपावं लागतं आणि हे सगळे प्रयत्न आहेत ते तुम्ही कलेक्टिव्हली म्हणजे एकत्र येऊन जर केलेत तर आरामात सक्सेस मिळतं, ह्याच्यात काही शंका नाही. त्यामुळे मी उपसरपंचांना एक विनंती करतो की सक्षम यांचं शेतीविषयक म्हणजे भातशेतीविषयक त्यांच्या काही संकल्पना आहेत, तर त्यांना तुम्ही एकदा जर एखादं व्यासपीठ आपण दिलं आणि शेतकऱ्यांना आपल्या गावच्या बोलावलं आणि त्यांनी जर तसं यांनी सांगलीला एक केलं, मी अटेंड केलेलं ते मी स्वतः, आणि ते खरंच त्याच्यात व्हॅल्यू आहे. ते दृकश्राव्य पद्धतीने ते मांडतात ऑडिओ व्हिज्युअलमध्ये, त्यामुळे गावकऱ्यांनी त्याचा प्रतिसाद द्यावा आणि त्यांना खरंच शेतीमध्ये जर फायदा होऊ शकतो त्याच्यामध्ये, तर एकत्र भरपूर गावकरी जर आले आणि त्यांनी जर भात शेतीमध्ये काही वेगळं हे केलं तर डेफिनेटली त्यांनाही फायदा आहे आणि सगळ्यांनाच फायदा आहे. धन्यवाद. आणि आता हा कार्यक्रम आता आम्ही मशरूमच्या शेडचं उद्घाटन करतो.